D P बसून आठ महिने झाले तरी महावितरणकडून वीज जोडणी करण्यासाठी टाळाटाळ होत असल्यानं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याने डीपीला तात्काळ वीज कनेक्शन द्या या मागणीसाठी अण्णासाहेब दराडे यांनी डीपीवर बसून आंदोलन केले होते. जोपर्यंत वीज जोडणी होत नाही तोपर्यंत डीपी वरून खाली उतरणार नाही अशी भूमिका घेतल्यामुळे अखेर महावितरण विभागाच्या वतीने वीज जोडणीच्या कामास सुरुवात करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तुळजापूर तालुक्यातील हगलूर येथील शेतकऱ्यांनी बसवलेल्या एका डीपीवर जास्त भार पडत असल्यानं अनेकदा वीज पुरवठा खंडित होत होता. सतत वीज पुरवठा खंडित होत असल्यानं वैतागलेल्या शेतकऱ्यांनी आणखी एक नवीन डीपी बसवावी म्हणून महावितरण विभागाकडे मागणी केली होती. त्यानुसार महावितरण विभागाच्या वतीने नवीन डीपी बसवण्यात आली होती. मात्र त्याला वीज जोडणी करून देण्यासाठी त्यावेळी कार्यरत असलेले लाईनमन टाळाटाळ करत होते. हा प्रकार मागील आठ महिन्यांपासून सुरू होता. वेळोवेळी सांगून सुद्धा महावितरण विभाग याकडे लक्ष देत नसल्यानं अण्णासाहेब दराडे यांनी एकवीस नोव्हेंबर रोजी सहाय्यक अभियंता महावितरण ग्रामीण विभाग दोन तुळजापूर यांच्याकडे निवेदन देऊन दुपारी दीड वाजता डीपीवर बसून आंदोलन सुरू केलं होतं आणि जोपर्यंत वीज जोडणी होत नाही तोपर्यंत डीपी वरून खाली उतरणार नाही अशी भूमिका घेतली होती. शेवटी दुपारी साडेतीन वाजता वीज जोडणीच्या कामाला सुरुवात करण्यात आल्यानंतर अण्णासाहेब दराडे यांनी डीपी वरून खाली उतरून आंदोलन मागे घेतलं आहे. त्यानंतर वीज जोडणीचं काम पूर्ण झाल्यानंतर अण्णासाहेब दराडे यांच्या कार्याचं कौतुक करीत शेतकऱ्यांनी आनंदोत्सव साजरा केला आहे. Tahalka Times twenty four superfast news, Naldurg.